नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ह्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज गुरुवार आहे, आपल्या दत्तांचा स्वामी समर्थांचा वार आहे आणि आज औदुंबर पंचमी देखील आलेली आहे. योगायोगाने औदुंबर पंचमी आणि गुरुवार हे एकत्र जुळून आलेले आहे आणि याच योगावर आपल्याला ह्या झाडाचं एक पान घरी आणायचं आहे आणि आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे, पान कसं आणायचं याची माहिती बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज गुरुवार आहे, तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हे पान कधीही आणायला जाऊ शकतात. देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हे पान आणू शकतात किंवा तुम्ही नंतर पान हे आणणार असाल तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला आणायला जायचं आहे. माघ महिन्यातील कृष्ण पंचमी तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडनं सेवा स्वीकारली होती आणि आजच्या या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले होते आणि म्हणूनच आजच्या ह्या औदुंबर पंचमी तिथीला खूप विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे आणि म्हणूनच आपल्याला या झाडाचा पान आणून आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आता बघा, हे पान आणताना तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि मग हे पान आणायला जायचं आहे. कारण बघा, औदुंबराच्या झाडात दत्तगुरूंचा वास असतो. औदुंबराच्या झाडाखाली दत्तगुरू हे निवास करतात आणि म्हणूनच आपल्याला हातपाय धुवून हे पान आणायला जायचं आहे. आपल्याला हे पान तोडायच्या आधी झाडाला नमस्कार करायचा आहे, आपल्याला त्यांची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि तुम्हाला हे पान पाहिजे आहे, तुम्हाला हे असं त्या झाडाला सांगून तुम्हाला हे पान तोडायचं आहे. पान तोडण्याबद्दल तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि यानंतर शक्य झाल्यास तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकतात आणि यानंतर हे पान तुम्हाला तोडायचं आहे. एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि याचबरोबर तुम्हाला या झाडाचं पानाचं एक देठ देखील घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पान तोडून आणणार आहात तेव्हा ते पान स्वच्छ असावं, चांगलं असावं, फाटलेलं नसावं, होल असलेलं नसावं, चिरलेलं नसावं. घरी आल्यानंतर हे पान तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर थोडंसं गंगाजल टाकून हे पान तुम्ही शुद्ध करून घ्या. तुम्हाला कोणती चूक करायची नाही. तर बघा, तुम्हाला हे पान आणताना तुम्हाला मांसाहार करून हे पान आणायचं नाहीये. तुम्हाला या दिवशी मांसाहार हा अजिबात करायचा नाहीये. हे पान घरी आणल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन टाकायचं आहे. आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. दिव्याखाली आपल्याला आसन ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्याला एका तामणात घ्यायचं आहे.
हे पान ठेवताना पानाचा देठाचा भाग हा देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान ठेवायचं आहे. यानंतर थोडंसं दूध घ्यायचं, हळद घ्यायची. आपल्याला हळदीची ह्या दुधाने पेस्ट बनवायची आहे आणि या हळदीच्या पेस्टनी आपल्याला आपण जी औदुंबराची काडी आणलेली आहे त्या काडीने या पानावर तुम्हाला तुमची इच्छा ही थोडक्यात लिहायची आहे. बघा, धनासंबंधी पैशासंबंधी जर का समस्या असेल तर पैसा येणे, धन संपत्ती किंवा तुमच्या शिक्षणाची असेल काही अडचण तर शिक्षण प्राप्ती, तुमचा व्यवसाय धंदा म्हणजे त्याच्यात प्रगती, असं थोडक्यात तुम्हाला इच्छाही लिहायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या गुरूंचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तुमचे गुरु स्वामी समर्थ महाराज असतील किंवा दत्तगुरू असतील तर तुम्हाला 108 वेळा त्यांच्या नामाचा जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ, तुम्ही या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता हे करून झाल्यानंतर तुम्हाला हे पान एका लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि हे पान तुम्हाला लाल कपड्यामध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या गुरूंच्या डाव्या बाजूला हे पान ठेवायचं आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बाजूला ठेवू शकतात. दत्तांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही त्यांच्या डाव्या बाजूला हे ठेवू शकतात. यानंतर हे पान तुम्हाला अर्धा ते 1 तास किंवा 20 ते 25 मिनटं तुम्हाला हे असंच तिथे असू द्यायचं आहे. यानंतर त्या पानाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, धूप दीप तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा दत्तगुरूंना, स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर हे पान ह्या लाल कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळायचं आहे आणि हे पान घेऊन आपण ज्या झाडाचं हे पान आणलेलं आहे त्या झाडापाशी पुन्हा आपल्याला जायचं आहे. त्या झाडाच्या मुळाशी थोडीशी माती उकरून आपल्याला हे पान ह्या लाल कपड्यासहित त्या मातीमध्ये पुरायचं आहे आणि ती माती दाबून द्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तेथे व्यक्त करायची आहे, बोलून दाखवायची आहे. यानंतर औदुंबराच्या झाडाला पुन्हा 11 प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर बघा, या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या झाडाचं पान आणून यावर ही सेवा करून आपल्याला पुन्हा हे झाड अशा पद्धतीने या झाडाच्या मुळाशी आपल्याला मातीत दाबून द्यायचं आहे. यामुळे तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती नक्की पूर्ण होईल. तुमच्या सर्व इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.